नमस्कार मित्रांनो, मी Pandurang Bhutekar, Saipuja green house agro services, Chhatrapati Sambhajinagar. आम्ही तुम्हाला शेडनेट हाऊस पॉलिहाऊस उभारणीची कामं करून देत आहोत व शासनाच्या योजनेचा लाभही देत आहे. पोकरा योजनेअंतर्गत तुम्हाला शेडनेट हाऊससाठी 75% सबसिडी मिळते व तसेच NHMमध्ये 50% मिळते. ज्या शेतकऱ्याची गाव पोकरा योजनेमध्ये नाही आहे त्यांच्यासाठी NHMमधून आम्ही तुम्हाला 50%मध्ये शेडनेट हाऊस उभारणी करून देतो व तसेच ज्या शेतकऱ्याचे पोकरा योजनेमध्ये दुसरा टप्पा गाव आलेले आहेत त्यांच्यासाठी 75% अनुदानामध्ये आम्ही शेडनेट हाऊस उभारणी करून देतो. व तसेच शेतकरी मित्रांनो व तसेच बिझनेस वर्ग सगळ्यांना जर कोणाला घरावरती सोलार पॅनल बसवायचे असेल, आपल्या लाईट बिलमध्ये विजेची बचत करायची असेल तर आम्ही तुम्हाला घरावरचे सोलारही बसवून देतो. अधिक माहितीसाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 7776888102. परत नंबर घ्या, 7776888102. या नंबरला अवश्य संपर्क साधा व आमचं ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगर, प्रोझोन मॉल. धन्यवाद.